मुंबईत आरबीआयच्या कार्यक्रमासाठी पंतप्रधानांनी हजेरी लावलेली आहे. आज पुन्हा एकदा पंतप्रधान मोदी हे महाराष्ट्र दौऱ्यावर आलेले आहेत, कारण देशाची मध्यवर्ती बँक जी आहे आरबीआय, या आरबीआयचा आज स्थापना दिवस आहे. नव्वद वर्ष आज आरबीआयला पूर्ण झालेली आहेत आणि त्या निमित्तानं मुंबईत कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना सुद्धा आमंत्रित करण्यात आलं होतं आणि त्यानुसार पंतप्रधानांनी या कार्यक्रमासाठी हजेरी लावली आहे. मागच्या दोन महिन्यात जर का आपण पाहिलं तर पंतप्रधानांचा हा चौथ्यांदा महाराष्ट्र दौरा होतो आहे. याआधी सुद्धा नाशिक असेल, नवी मुंबई, मुंबई आणि सोलापूर अशा ठिकाणी पंतप्रधानांनी दौरा केला होता. विविध विकास कामांचं उद्घाटन त्यावेळी पंतप्रधानांच्या हस्ते पार पडलं होतं आणि आता पुन्हा एकदा पंतप्रधान मोदी हे महाराष्ट्र दौऱ्यावर आल्याचं आपण पाहतोय. मुंबईत आज पंतप्रधान असणार आहेत. जो आरबीआयचा कार्यक्रम आहे, नव्वद वर्ष पूर्ण झाल्यानिमित्तानं जो कार्यक्रम आयोजित करण्यात आलाय त्या निमित्तानंच पंतप्रधान या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. त्यामुळे मुंबईत कडेकोट बंदोबस्त तैनात करण्यात आल्याचं पाहायला मिळतंय. या पार्श्वभूमीवर पंतप्रधानांचा हा जो दौरा होतोय त्या पार्श्वभूमीवर सुरक्षा वाढवण्यात आलेली आहे आणि मुंबईत मागच्या दोन दिवसांपासूनच खरं तर या सुरक्षेसाठी सुरक्षेसाठीच्या पावलं उचलण्यात आली आहे, सुरक्षा यंत्रणा वाढवण्यात आली आहे. तसंच आज सुद्धा पंतप्रधान मोदींचा जो ताफा ज्या मार्गावरून जाणार आहे त्या मार्गावर सुद्धा पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आलेला आहे. खरं तर काहीच दिवसांमध्ये आता लोकसभा निवडणुका होणार आहेत आणि त्या पार्श्वभूमीवर परत पुन्हा एकदा पंतप्रधान हे महाराष्ट्र दौऱ्यावर आले आहेत. अनेक ठिकाणी जवळपास देशभरात भाजपकडून जोरदार जोरदार प्रचार सुरू आहे आणि त्याच बाजूने जर का आपण पाहिलं तर पंतप्रधान एक महाराष्ट्र दौरा करतायत आणि या दौऱ्यामध्ये ते पुन्हा एकदा इथल्या जनतेला किंवा उपस्थितांना संबोधित करणार आहेत. आज जो आरबीआयचा कार्यक्रम इथं होणार आहे या कार्यक्रमातूनच पंतप्रधान मोदी सर्वांना संबोधित करणार आहेत. आज आरबीआयनं नव्वदाव्या वर्षात पदार्पण केलेलं आहे आणि या निमित्तानं National Centre for Performing Arts आणि नरिमन पॉइंट मुंबई या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि इथंच पंतप्रधानांनी सुद्धा हजेरी लावलेली आहे. इथं पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन करण्यात येणार असल्याची माहिती आहे. मात्र दुसरीकडे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या या महाराष्ट्र दौऱ्यावर ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनीही टीका केलेली आहे. पंतप्रधानांना त्यांनी या दौऱ्यावरून त्यांच्यावर निशाणा साधला आहे. निवडणुका जाहीर झाल्यानंतरही निवडणुका जाहीर झाल्यानंतर कोणीही पंतप्रधान नसतो, मात्र तरी सुद्धा मोदी सरकार आपल्या पैशातून हा दौरा करत आहे. मोदी मोदी हे सरकारी पैशातून दौरा करत आहे, त्यामुळे निवडणूक आयोगाला आपण तक्रार करणार असल्याची माहिती संजय राऊत यांनी माध्यमांना दिली आहे. एक प्रकारचा इशारा त्यांनी थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना दिलेला आहे. या दौऱ्यावर त्यांनी ही टीका केली आहे.